तर आपल्याला लागे घ्यायला लागतेच ना आपल्याला. हा
दहा रुपयाचा हा हजार चाळीस रुपयाला.
आज काय करणार, दिवस आहे ना त्यांचा, आज तर घ्यायला लागलेच आपल्याला. बघितली भावना, लोक पिसरली, काय करणार, एवढी पण फुलं महाग नाही ती. कशी भैया? शंभर. आणि हो शकरकंद? आज काही बोलायचं ना, आज सगळ्याला सोन्याचा भाव असणार आहे, आज काहीच बोलायचं. नमस्कार आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज जे विशेष आहे सगळ्यांसाठी, कारण की आज आहे गणेश चतुर्थी आणि मला खूप रात्री भरपूर उशीर झाला ऑफिसला, तर उठण्यास पण थोडा उशीर झाला आहे आणि उशीर झाला असल्या कारणाने मला पनवेलला पण जायचं आहे, कारण की दिव्याच्या घरी आहे गणपती आणि त्याच्याविषयी मी अजूनपर्यंत कुठलंही शॉपिंग नाही केली. शॉपिंग म्हणजे थोडंफार काहीतरी घ्यायला जायचं मला पनवेलला. सो मी निघत आहे, बट मी शोधतोय माझ्या कालच्या वस्तू कुठे करणार. रात्री मला दोन वाजलेत घरी यायला, सो भरपूर वेळ झाला आहे आणि त्या वेळेमुळे आता मी आंघोळ पण नाही केली. मला तसंच जायचं आहे, सामान घेऊन पुन्हा घरी यायचं आहे, घरी येऊन आणि घरी येऊन पुन्हा तयारी करायची आणि माझ्या बाप्पांची पण तयारी करायची आहे. हो, देवांची पण पूजा करायची आहे, कारण दिव्या नाही घरात आणि घरात नसल्या कारणाने मला सर्व कामं करायला लागतील. सो भरपूर कामं पडलीत माझ्या, आज झोप पण राहिली. पण हा दिवस झोपण्याचा नाही, हा दिवस आहे ना हा खूप महत्त्वाचा दिवस आहे माझ्यासाठी पण, माझ्यासाठी ना सगळ्यांसाठीच, पण माझ्यासाठी मी खूप महत्त्वाचा मानतो हा दिवस, कारण की बाप्पा मला माझे खूप फेवरेट आहेत, खूप म्हणजे खूप फेवरेट आहेत. तर नमस्कार मित्रांनो, आपण रेडी आहोत आणि रेडी असल्या कारणाने इथे आपला कॅमेरा लावतोय मी आणि दाखवतो व्ह्यू कॅमेरा म्हणजे हेल्मेटच्या वरती. मला <clears throat> थोडा वेळ लागतो व्हिडिओ टाकण्यासाठी, बट तुमचा प्रेम आहे, मला भरपूर प्रेम भेटला आहे. फुल हार्ड विषय आहे, म्हणजे काय माहीत नाही, बट आज गणपती करा असल्या कारणानं भरपूर अशी म्हणजे काल तर आमची पनवेल जाम होती, बट आज पूर्ण खाली खाली वाटते, कारण गाडी हलवायला काय जागा नव्हती एवढी, काल भरपूर जाम पब्लिक होती. बट झालंय ना, अक्षरशः पनवेलला चालायला जागा नव्हती आणि आज आहे ना मार्केटमध्ये पण नाही तेवढी गर्दी, बट पहिला दिवस असल्या कारणाने सर्व लोक घरामध्ये बिझी असतील, त्याच्या कारणाने आज बिझी जास्त पब्लिक नाही मार्केटला. मार्केटला बघूया काय काय. मार्केटला जी वस्तू बघण्यासाठी आलो ना मी भावांनो, पण ती मला दिसतच नाही. हो छान, इथे ते मार्केटला राजा बसलाय, तुम्हाला दाखवू शकतो, मी जाऊ शकत नाही आतमध्ये, कारण का ते बघ डोळ्याचं पांगणं फेडण्यासारखं जे मूर्ती आहे, खूप छान मूर्ती आहे आणि मार्केटमध्ये आहे ती, मार्केटचा राजा. हो माय गॉड, काय करणार दिसते जास्तीत जास्त करून इकडे, बट बघूया उघडण्यासाठी काय मला भेटते. खूप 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 स्ट्रगल आहे, खूप खूप स्ट्रगल आहे, खूप स्ट्रगल आहे, भरपूर गर्दी आहे आणि गर्दीमुळे मी काय बोलू शकत नाही. सो चला, भेट मला कधी भेटलं मला सांगता नाही, मला हार वगैरे भरपूर घ्यायचे आहेत अजून, बट <laughs> डोळ्यामध्ये का डोळ्यामध्ये मेहनत, आजींची मेहनत बघू शकता तुम्ही. हे आहे मेहनत, आमच्या गावाला लोकांची मेहनत. आणि हे पाववाले लोक काय नाही रे, काय नाही. आणि वगैरे आपण दुसरं बुकिंग वगैरे आहे, मशीन वगैरे. थांबू थांबू कुठं आलो शेवटी. <laughs> काय करणार, आज आपल्या सर्व व्यक्ती आहेत ना बिझी आहेत, सर्व ऋषींच्या भाजीमध्ये बिझी आहेत आणि त्याच्यामुळं पावलांकडनंच घ्यायला लागेल, कारण का पावलांशिवाय आपल्याला ऑप्शन नाही. बघू शकतो. कशी भैया? शंभर. आणि वो शकरकंद?
आज काही बोलायचं ना, आज सगळ्याला सोन्याचा भाव असणार आहे. आज काहीच बोलायचं नाही, तुम्ही पण नाही मी पण काहीच नाही बोलणार. आज सगळ्यांना सगळे प्रत्येक गोष्टीला सोन्याचा भाव असणार आहे. शंभर रुपये किलो आणि ते चाळीस रुपये किलो. गप्प हा, मग मी नेत असतो इथून. चाळीस रुपये किलो. मुली ऐंशी रुपये किलो. अच्छा. भावनो, आत्ता सध्या तरी मी सोना खरेदी खरेदी करतो, कारण का आजच्या दिवशी प्रत्येकाला आहे ना वस्तूला सोन्याचा भाव असणार आहे, तो तुम्हाला घ्यायलाच लागेल, कारण का ते गोष्टीची गरज आहे आणि ते आपल्याला घेणं गरजेचं आहे, ते घ्यायला लागेलच आपल्याला. कधी कधी भाजी एवढी सस्ती असते ना की अख्खं मार्केट घेऊन झालं, पण कधी कधी भाजी एवढी महाग असते ना भावा, मार्केटातून फक्त मिरची कोथिंबीर घेऊन झाला आहे. एवढी परिस्थिती घाण असते कधी कधी, अक्षरशः कंटाळा येतो. बट काय करणार, गरजेचं आहे प्रत्येक गोष्ट घेण्यासाठी, करायला लागतोच. आणि आज बघू शकता पूर्ण माल फ्रेश आहे बाबा, हो माल माल फ्रेश आहे. आणि हे लोक का बोलतात माहिती का, पाणी आलंय म्हणून, बट मी नाही बोलू शकत, कारण की आता घरी जाऊन तर आंघोळ करायचीच आहे. सो इथेच भिजलेलं काय वाईट, बरोबर आहे ना, ब्रश वगैरे करून. <laughs> तर चला, माझी धन्नू कुठं पार्क केली आपण, माझी आपली धन्नू इकडे पार्क केली. आणि आत्ता आई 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 चिखलामध्ये जायला लागतो. <laughs> आणि तसंच जाऊया आपण आपल्या मार्गाला, बट आणि आपल्या मार्केटला त्या मार मार्केटला जायला लागेल हार हार घेण्यासाठी, कारण की इकडे नाही भेटणार, दुसऱ्या मार्केटला भेटेल ते. आणि दाखवतो चला ते पण मार्केट. आता सुपरवीज खूप बेकार ट्रॉफिक, अक्षरशः बेकार ट्रॉफिक आहे पनवेलमध्ये. आत्ता दाखवतो तुम्हाला, मला ज्या हव्या गोष्टी ज्या पाहिजेत ना त्या गोष्टी घेतो, जे करतो आणि निघतो, कारण की भरपूर गर्दी आणि घरी जाऊन पण मला दुसरा कार्यक्रम आहे, माझ्या पण घरी आणि पानं ते आज सब रेट आसमान को छुएगा. का गप्पराला माहिती आहे का?
हारांची प्राइस ऐकून आहे ना माझे कान फाटलेत. बेकार रेट आहे, हजार रुपये पाचशे रुपये हार, बेकार रेट आहे. ऐकवतो तुम्हाला, म्हणजे काय पण माझे मनाला वाटेल ते लावायचं रेट. काय सण आहे, चालते बघा. दादा हारा कसा? अच्छा सोना. आणि हा दादा तीनशे मोठा फायनल आहे ना, घेतलाय हार, फायनल घेतलाय हार, खूप स्ट्रगल करून घेतलाय. आपल्याला कधी भाव नाही करता येत ना म्हणून, पण बट चांगला घेतलाय हार, बघू शकता एक. आणि हा दुस झाले शॉपिंग झाले. काकी दमली दमली हा दमली काकी. ते बघा पानं बोला पानं बोला, मी मगाचपासून पानं पानं बोलते पण माझ्याकडे लक्ष देई नाही. ती बोलते ना पानं बोला, मी बोललो ना ते रिस्पेक्ट केली ना भावा, बोललो ना पानं पानं. हा मार्केट, हा मार्केट भाऊ काय आहे मार्केट मार्केट मार्केट. ए ब्रो आजच्या दिवसाचं सोने सोने सोने. आणि शॉपिंग थोडी डन झाली आणि निघतो आता आपण घरी. घरी जाऊन आपल्या देवांची पूजा पण करायची आहे आणि देवांची पूजा केल्यानंतर दिव्याच्या घरी जायला जाणार आहोत आपण. तिकडे पण दाखवेन तुम्हाला, तिकडे तुम्हाला माहीत असेल दिव्याचं घर तुम्हाला माहीत आहे आणि दिव्या पण माहीत असेल. हा आणि चला फॅमिलीला इथे पार्क केली होती आपण. तर आपल्याला लागे घ्यायला लागतेच ना आपल्याला.
बरोबर आहे.
हा
दहा रुपयाचा हा हजार चाळीस रुपयाला आहे.
आज काय करणार, दिवस आहे ना त्यांचा, आज तर घ्यायला लागलेच आपल्याला. बघितली भाऊ ना लोक पिसरली, काय करणार. एवढी पण फुलं महाग नाहीत ही गोष्ट खरी आहे, बट एवढं पण नका पैसे घेऊ, भरपूर होतात. हजार रुपये कमवायला किती टाइम लागतो ते त्यांना पण माहीत आहे ना, आपल्याला पण माहीत आहे. कारण की प्रत्येक जण काही ना काही करूनच आपल्याला म्हणजे पोट चालत असतं. पण काय करणार, आणि आणि या गोष्टी देवाला लागतच आपल्याला घ्यायला लागतच हो ना. काय कर, चला घरी जातो आता. कोकण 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 कोकण, let's go, चलो.
सो फायनली घरी आलो आता आपण आणि घरी येऊन आता सर्व जी देवाऱ्याची पूर्ण हे काढायचं आहे पूर्ण मला आणि देवपूजा करायची आहे. आणि नंतर भेटतो डायरेक्ट तुम्हाला दिव्याच्या घरी जाता वेळी मी डायरेक्टली बोलणार आहे. भरपूर कामं पडले, इथलं काम करून डायरेक्ट इथली देवपूजा करून देव आपल्या दिव्याच्या घरी जायचं आहे. आणि चला बाकी तुम्ही बघितली तर मजा आली बनवलं भरपूर. ठीक आहे, चला मित्रांनो.